MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.
MAHA NGO फेडरेशनद्वारा जागतिक महिला दिनानिमित्त आरोग्य सेवा या क्षेत्रातील राजमाता जिजाऊ श्री सन्मान पुरस्कार डॉक्टर प्रचीती सुरु कुलकर्णी यांना जाहीर झाला असून 12 मार्च 2023 रोजी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. डॉक्टर प्रचिती सुरू कुलकर्णी या पुण्यातील आयुर्वेदिक वैद्य आहेत. आयुर्वेदाचा वारसा त्यांना त्यांच्या आईवडिलांकडूनच मिळाला आहे. त्यांचे वडील डॉक्टर प्रशांत सुरू आणि आई डॉक्टर प्रफुल्लता सुरू गेली 35 वर्षे उत्तम आयुर्वेदिक चिकित्सक म्हणून देशविदेशात कार्य करत आहेत. डॉक्टर प्रचिती गेली 12 वर्षे शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सक म्हणून पुण्यात आणि परदेशात साऊथ आफ्रिकामध्ये काम करत आहेत. आयुर्वेदानुसारी पांचभौतिक चिकित्सा प्रणालीच्या त्या अनुयायी असून त्यांनी BAMS ही पदवी संपादन करून नंतर MBA health care आणि हॉस्पिटल मॅनेजमेंट DYA असे पदव्युत्तर शिक्षण घेतले आहे. त्यांनी विद्यापीठामध्ये सर्वोत्तम विद्यार्थिनीचे पारितोषिक मिळवले होते. पुण्यामध्ये आयुर्वेदिक चिकित्सक म्हणून काम करताना त्या आयुर्वेदिक आहार सल्लागार म्हणून विशेष काम करतात. गर्भसंस्कार या विषयात त्या विशेष सत्र आयोजित करून अनेक गर्भवतींना मार्गदर्शन करतात. डॉक्टर सुरू आयुर्वेदिक क्लिनिक या नावाचे यूट्यूब चॅनल त्या चालवतात, ज्याद्वारे आयुर्वेदातील महत्त्वाच्या जवळपास 315 विषयांवरील व्हिडिओ आहेत, जे सर्वांना नक्की उपयोगी ठरतील. त्याचबरोबर त्या नियमितपणे रविवारी संत ज्ञानेश्वर माऊलीच्या आळंदी येथील मंदिरात आरोग्य सेवा प्रदान करतात. गेली अनेक वर्ष आषाढी वारीमध्ये त्या वारकऱ्यांसाठी पेन बाम बनवून वाटतात, आरोग्य सेवा प्रदान करतात. त्यांच्या आईवडिलांच्या वारसा श्रद्धेने पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात. आरोग्य विषयात विशेष योगदान देणाऱ्या डॉक्टर प्रचिती सुरू कुलकर्णी यांचा गौरव करताना आम्हाला विशेष अभिमान वाटतो. आयुर्वेदिक आणि योगशास्त्र येत्या काळात आपल्या भारत देशासाठी महत्त्वाचे योगदान नक्कीच देईल अशी खात्री वाटते.
MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.